नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत जर ग्रॅज्युएशन किंवा पी जी कोर्सेसला ॲडमिशन घेतलेली असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर या वर्षी तुम्हाला जे काही ऑनलाईन पद्धतीने असाइनमेंट आहे सबमिट करायचे आहेत. असाइनमेंट सबमिट केल्यानंतर तुम्हाला जे काही इंटरनल मार्क आहे ते सुद्धा मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला जे काही मार्क आहे ते इंटरनल मिळणार नाही आणि परिणामी तुम्ही जे आहे ते फेलसुद्धा होऊ शकता. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण वाय सी एम ओ यूचे जे काही ऑनलाईन असाइनमेंट आहे ते ऑनलाईन सबमिट कशा पद्धतीने करायची किंवा गृहपाठ ज्याला आपण म्हणतो याबद्दलची ए टू झेड माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे आणि इथे स्टुडंट लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. त्यासाठी रजिस्टर पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पी आर एन नंबर टाकून व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विचारण्यात येईल तुमच्याकडे अपार I D किंवा A B C I D आहे का, तर येस करायचं आहे. जर I D नसेल तर कसं काढायचा व्हिडिओ बनवलेला आहे, कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तो A B C I D number इथे टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे किंवा ईमेल I D टाकून तुम्हाला ओ टी पी जनरेट करायचा आहे आणि ओ टी पी किंवा मोबाईलच्या माध्यमातून व्हेरिफिकेशन करून इथे घ्यायचं आहे. तर आता इथे मी मोबाईल नंबरच्या माध्यमातून व्हेरिफिकेशन करणार आहे. ओ टी पी गेलेला आहे, ओ टी पी टाकून सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने आपलं अकाउंट सक्सेसफुल क्रिएट झालेलं आहे. पी आर एन नंबर आपला युजर नेम आणि पासवर्ड जे आहे ते आपले डेट ऑफ बर्थ असणार आहे, प्रायमरी पासवर्ड. आता आपल्याला पासवर्ड चेंज करायचा आहे, तर प्रायमरी पासवर्डमध्ये तुमची जी काही डेट ऑफ बर्थ आहे ते कंटिन्यूमध्ये टाकायची आहे. न्यू पासवर्ड तुमचं नाव ॲट the rate one two टाकायचं आहे, कन्फर्म करायचा आहे पासवर्ड आणि सबमिट करायचं आहे. तुमचा पासवर्डसुद्धा अपडेट होऊन जाईल. पुन्हा एकदा या लॉग इनच्या पेजवर यायचं आहे. इथे युजर नेम म्हणजे पी आर एन नंबर टाकायचा आणि पासवर्डमध्ये तुमची पासवर्ड तयार केला आत्ता तो पासवर्ड नवीन मला टाकून लॉग इन करायचा आहे. अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये तुमचा जे काही कोर्स वगैरे असेल, प्रोग्राम असेल ते चेक करून घ्यायचं, नाव वगैरे, mobile number, email I D सर्व बरोबर असेल तर कंटिन्यू अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे खालच्या आणि या ठिकाणी पुढे जायचं आहे. पुढे आल्यानंतर ते खाली पाहू शकता. आता या ठिकाणी कॅन्डिडेट असाइनमेंट आणि सब्जेक्टचे नाव, subject code, subject description, download booklist आणि स्टेटस अशा पद्धतीचे ऑप्शन दिसतील. तर यामध्ये तुम्हाला डाउनलोड क्वेश्चन पेपर आहे सर्वात वरती, ते क्वेश्चन पेपर डाउनलोड करायचं आहे आणि इथे डाउनलोड बुक लिस्ट, तर हे बुक लिस्टसुद्धा डाउनलोड करून घ्यायचे एक एक. तर तुमच्या कोर्सनुसार इथे तुम्हाला सब्जेक्ट दाखवून येतील. तर आता मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. इथे डाउनलोड क्वेश्चन पेपरवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला पी डी एफ फाईल तुम्ही डाउनलोड इथे करू शकता. त्यानंतर बुकलिस्ट कशी डाउनलोड करायची, तर बुकलिस्टच्या नावासमोर ते बुकलिस्टच्या खाली डाउनलोडचं ऑप्शन इथे क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर स्टेटसमध्ये सध्या सबमिट आहे, म्हणजे तुम्ही अजून अपलोड केलेलं नाही त्याच्यामुळं ते असं आलेलं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर एक एक पद्धतीने अशा बुक डाउनलोड करून घ्यायचे आहे. बघा मी डाउनलोड केलेलं आहे. आता हे या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने याच्यावरती माहिती भरायची आहे, याच्यावरती ॲन्सर तुम्हाला इथे लिहायचे आहे क्वेश्चनचे. हे ब्लँक जागा तुम्हाला दिसते तशी, याच्यावरती क्यू आर कोडसुद्धा आहे आणि सिग्नेचरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीची माहिती आहे. अशा पद्धतीने सर्व सब्जेक्टची तुम्हाला जी काही बुकलिस्ट आहे ते डाउनलोड करून घ्यायची आणि क्वेश्चन पेपर डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर जे तुम्ही बुकलिस्ट डाउनलोड केली त्याच्यावरती तुम्हाला ॲन्सर लिहायचे आहे क्वेश्चन पेपरवरती पाहून. क्वेश्चन पेपर आधी क्वेश्चन वाचायचं आहे, त्यानंतर त्याचा ॲन्सर काय आहे ते तुम्हाला बुकलिस्टचे काय आहे त्याच्यामध्ये लिहायचं आहे.
अशा पद्धतीने त्यानंतर तुमच्या ॲन्सर शीट तयार झाल्यानंतर तुम्हाला पी डी एफ फाईलमध्ये सर्व एकत्र सेव्ह करून ठेवायचं आहे. आता हे क्वेश्चन पेपर आहे, याच्यामध्ये पाहू शकता प्रश्न आहे, याच्यावरती सब्जेक्ट कोड दिलेला आहे, कोणत्या सब्जेक्टचे कोणते क्वेश्चन पेपर आहे तेच तुम्हाला व्यवस्थित ॲन्सर कीमध्ये बरोबर उत्तर लिहायचे आहे. आणि सर्व झाल्यानंतर स्कॅन करून घ्यायचे आहे ॲन्सर शीट आणि त्यानंतर पुन्हा या बोर्ड डॅशबोर्डवरती यायचं आहे. लॉगआउट झाले तर पुन्हा लॉग इन करायचं, त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. स्टेटसच्या खाली सबमिट ऑप्शन आहे, इथे क्लिक केल्यानंतर पाहू शकता जे तुम्ही आता स्कॅन केलेली आहे ॲन्सर शीट ते तुम्हाला इथे चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करायची आहे वीस एम बीपर्यंत. पी डी एफमध्ये सुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे अपलोडवरती क्लिक केल्यानंतर सबमिट असाइनमेंटवरती क्लिक करायचं. सबमिट केल्यानंतर इथे स्टेटस पाहू शकता. सबमिट टाकलं तर अजून विद्यार्थ्यांनी असाइनमेंट सबमिट केली नाही, अपलोडेड असेल तर अपलोड झालेलं आहे, व्हॅल्यूड रिजेक्टेड, अशा पद्धतीचे स्टेटस या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जर व्हॅल्यूड आलं स्टेटसमध्ये अपलोड केल्याच्या नंतर तर तुमचे जे काही एक्झाम सेंटर असेल ते चेक करतील, स्टडी सेंटर तुमचं कशा पद्धतीने तुम्ही अपलोड केलं चेक करतील, व्हॅल्यूड बरोबर असेल ते व्हॅल्यूड करतील. त्यानंतर सबमिट नसेल केलं तर सबमिट दाखवेल. काही कारणामुळे चुकीचं अपलोड केलं तुम्ही ते इथे रिजेक्टसुद्धा होऊ शकते. तर ते स्टडी सेंटर तुमचं इथून अपलोड केल्याच्यानंतर चेक करणार आहे. तर ते तर तुम्हाला स्टेटस चेक करत राहायचं आहे वारंवार. अपलोड करण्यासाठी पाहू शकता आता कशा अपलोड करायचं मी मगाशी सांगितलं, अशा पद्धतीने तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये काही किती मार्क मिळाले अशा पद्धतीने उत्तर पूर्ण लिहिलेले नाही, अशा पद्धतीने रिमार्कसुद्धा येऊ शकतो काही वेळेस, तर ते तुम्हाला व्यवस्थित जर केलं नाही तर अशा पद्धतीने रिमार्क येऊ शकतो. त्यानंतर खाली इथे आले तर तुम्हाला इथे असाइनमेंट व्यवस्थित जर सबमिट झालं तर सबमिट दाखवेल आणि जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला रिसबमिटसुद्धा ऑप्शन इथे येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सबमिट केल्यानंतर असाइनमेंट मार्क मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो home assignment संदर्भात अपडेट होते. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.